सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 54 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज फायनली तो दिवस उजाडला आणि ती वेळ आली ज्याची आर्यन खूप आतुरतेने वाट पाहत होता आणि स्वीटीला मात्र त्याची कसलीच कल्पना नव्हती. रात्रीचे 8 वाजले होते आणि आर्यन स्वीटीला दिलेल्या तिच्या ड्रेसला मॅच होईल अशाच रंगाचा सूट घालून, ब्लॅक शूज घालून तयार झाला होता आणि तो सुद्धा कमालीचा ऑसम आणि हँडसम दिसत होता. आणि आज बहुतेक त्या दोघांच्या सौंदर्याची टशन होणार होती असं वाटत होतं. रोज भांडाभांडी, एकमेकांना टोमणे मारणे, ओरडणं, चिडवणं, एकमेकांना लात मारणं असले उद्योग चालायचे त्यांचे. पण आजचा दिवस काही वेगळाच होता. दोघांच्याही हा आयुष्यात हा दिवस खरंच सुवर्ण अक्षराने लिहिला जाणार होता. तो तिला आवडत होता आणि ती त्याला आवडत होती आणि ते दोघेही तयार होते आयुष्यभर एकमेकांसोबत राहण्यासाठी. आणि ही सोपी गोष्ट नव्हती. ज्याच्यावर रागवायचं, ज्याचा रागराग करायचा, त्याच्यावरच असं सिक्रेट लव करायचं. उघड उघड त्या दोघांनी कधीच एकमेकांना जास्त इम्पॉर्टन्स दिल्या नव्हत्या, पण सिक्रेटली ते दोघे एकमेकांसाठी खूप इम्पॉर्टंट होते. उघड उघड त्या दोघांनी एकमेकांना कधीच कोणत्याच गोष्टीच्या शुभेच्छा दिल्या नव्हत्या, पण त्याच शुभेच्छा अख्ख्या जगाला देण्याअगोदर ते दोघे मनातल्या मनात एकमेकांना सगळ्यात अगोदर देत होते आणि एकमेकांची काळजी तर अफाट करत होते. वरवर ते दाखवायचे की त्याची किंवा तिची त्यांना पर्वा नाही, पण पर्वा तर होतीच, तीही सगळ्यात जास्त. हे सिक्रेट लव होतं आजपर्यंतचं, इतक्या वर्षाचं, आणि आज ते सगळ्यात अगोदर ओपन होणार होतं एकमेकांसमोर. मग आर्यन खूप उतावळा होऊन तिची वाट पाहत होता आणि त्यानं प्रॅक्टिस वगैरे अजिबात केली नव्हती की ती आल्यावर तिच्यासमोर कसं व्यक्त व्हायचं, कारण त्याची सगळी प्रॅक्टिस तिला पाहून फुस होणार होती हे माहीत होतं. म्हणून ती समोर आल्यावर जे सुचेल, जसं सुचेल तसं तो तिला प्रपोज करणार होता, कारण ती त्याला नकार देणारच नव्हती हे त्याला 100% माहीत होतं. मग ज्या परीक्षेत आपण 100% पास होणार आहे हे माहीत आहे, मग त्याचा अभ्यास रात्रंदिवस करून त्याची भीती बाळगणे इतके देसाई बॉयज बुद्धू नव्हते, कारण देसाई बॉयज नेहमी स्मार्ट वर्क करतात. कम मेहनत ज्यादा फायदा. आणि ही फायदेशीर डील करण्याचं कौशल्य.
तो जिनियसपणा वंश परंपरेने त्यांच्या रक्तात उतरला होता. जसं वाघाच्या बछड्याला शिकवावं लागत नाही की डरकाळी कशी फोडायची, तसंच देसाई बॉयजना शिकवावं लागत नाही की आपल्या फायद्याची डील कशी करायची. मग पिहूनं स्वीटीला तिच्या घरी बोलवून घेतलं. स्वीटी रिया आणि कुणालला सांगून तिथे गेली आणि आर्यनने पाठवलेला तो अबोली रंगाचा ड्रेस तिला पिहूनं घालायला दिला. आणि तो ड्रेस गुडघ्या इतका शॉर्ट होता आणि त्याच्या स्लीव थोड्याशा बारीकच होत्या, अगदी स्लीवलेसही नव्हता तो ड्रेस. त्यामुळे स्वीटी तो घालून कम्फर्टेबल फील करत होती. पिहूनं स्वतः तिचा मेकअप केला आणि त्या थोड्याशा मेकअपमध्ये सुद्धा ती खूप ब्युटिफुल दिसत होती. तो ड्रेस तिला एकदम परफेक्ट बसलेला होता आणि त्यातून तिची मोहक फिगर खूपच सुंदर दिसत होती. असं वाटत होतं की तो ड्रेस फक्त तिच्यासाठी बनलेला आहे, म्हणूनच आर्यनने तो खरेदी करून आणला होता. आणि आणखीन असे दोन ड्रेस होते. केसांचा मधून भांग पाडला तिनं, कानामध्ये डायरिंग इयरिंग्स घातल्या, हातात तसंच मॅचिंग ब्रेसलेट आणि दुसऱ्या हातात ब्रँडेड वॉच आणि उंच टाचेचे सँडल. आणि वाव, खूप सुंदर दिसत होती ती त्या ड्रेसमध्ये. आणि तिला कुठेतरी हा ड्रेस पाहिल्यासारखं आठवत होतं, पण नक्की आठवत नव्हतं, कारण त्यावेळी तर तिचं सगळं लक्ष आरशातून तिच्याकडे बघणाऱ्या आर्यनवर होतं. म्हणून तिच्या लक्षात हे नाही आलं की हा ड्रेस आपण या अगोदरसुद्धा मकर संक्रांतीची खरेदी करताना ट्राय केला होता. मग पिहूसुद्धा रेडी झाली आणि घरातून निघताना तिनं आर्यनला फोन केला आणि म्हणाली, आर्यन तू तयार आहेस ना? आणि आर्यन म्हणाला, येस पिहूदी, I am ready, मी पोहोचलोसुद्धा, तू लवकर तिला घेऊन ये. मग इकडे दोघेही गाडीत बसल्या आणि निघाल्या. पण स्वीटी मात्र सॅडच होती, कारण तिनं आर्यनवर पाणी सोडलं होतं आणि यानंतर ती त्याच्याशी कधीच या विषयावर बोलणार नव्हती. तिचं सगळं प्रेम, तिच्या सगळ्या त्याच्याविषयीच्या इमोशन्स तिने आता सगळ्या I hate Aryan असं म्हणून कुलूप बंद करून हृदयाच्या आत टाकल्या होत्या. आणि आता ती स्वतःहून त्याला मिळवण्याचे प्रयत्न करणार नाही असं तिनं ठरवलं होतं. मग पिहू म्हणाली, स्वीटी काय इतका मूड ऑफ करून घेतला आहेस? स्वीटी म्हणाली, पिहू दी, खरंच त्याला माझ्या इमोशनची अजिबात पर्वा नाही आणि तो खरंच परीवर प्रेम करतोय असं मला काल जाणवलं. पण दी, आत्ताही माझा मूड अजिबात ठीक नाही, कदाचित आणखीन काही दिवस मी अशीच राहणार असं म्हणून ती गप्प बसली. पिहू म्हणाली, स्वीटी, पार्टीत गेल्यानंतर तुझा मूड एकदम ठीक होणार आहे. आणि आता इकडे रियासुद्धा कुणालला म्हणाली, काल दादाच्या घरून आल्यापासून स्वीटी खूपच गप्प गप्प आहे. कुणाल, काय झालं असेल तिला? आणि ती खूप सॅड होती, म्हणूनच मी तिला पिहूसोबत बर्थडे पार्टीला जाऊ दिली, तिचा मूड ठीक होईल म्हणून. तिच्या आयुष्यात काही उलथापालथ होत असेल का हो? नाही म्हणजे ती आपल्याला काही सांगणारच नाही.
कुणाल म्हणाला, तसं काही नसेल रिया, तू टेन्शन नको घेऊस. अभ्यासाचा स्ट्रेस होता फक्त, आणि म्हणूनच तर आपण जातो ना पिकनिकला, तिचा मूड ठीक करायला. ए पण अर्जुन आणि तन्वीला माहीत आहे नाही? नाहीतर तुला माहीत आहे ना त्याच्या मीटिंगच्या शेड्यूलमधून त्यांना वेळ मिळत नाही. रिया म्हणाली, हो स्वीटी, त्यांना सांगितलं की नाही कुणास ठाऊक. मग आता कुणाल म्हणाला, वेट, तुझ्या भावाला आता मीच सांगतो. असं म्हणून त्यानं रात्रीच्या 8 वाजता फोन केला आणि अर्जुन तिकडून म्हणाला, बोलिये साले साहब, आपकी क्या सेवा कर सकता हूँ? आणि कुणाल म्हणाला, अर्जुन, मी तुला हे सांगायला फोन केला आहे की मी पिकनिक अरेंज करतोय लोणावळ्याला. तुला वेळ कधी आहे ते सांग आणि किती दिवस तुला वेळ मिळेल तेही सांग. आणि अर्जुन, नाही म्हणू नकोस आणि सुट्टीमध्ये कंजूशी करू नकोस, समजलं? तुझं ऑफिस हँडल करायला बाकीचे लोक आहेत आणि 1-2 दिवस तू सुट्टी घेतली तर काहीही बिघडत नाही. लगेच तुझ्या कंपनीच्या प्रगतीचा रेशो खाली येणार नाही. आणि असं समज की तू अमेरिकेत कॉन्फरन्सला गेलेला आहे, समजलं? आणि आता अर्जुन म्हणाला, अरे हो हो, मला बोलू देशील की नाही? तू कर प्लॅन, मी येतोय. कुणाल म्हणाला, वेल डन, मुलं खूप बोर झालीत रे, म्हणूनच हे अरेंज केलं मी. आणि आता फोन करून फार्म हाऊसवरच्या सर्वंटला सांगतो, 4 दिवसांनी आपण जाऊया, फार्म हाऊस क्लीन करायला घ्यायला सांगतो मी, ओके? आणि अर्जुन म्हणाला, 4 दिवसानंतर? असं म्हणून त्यानं कॅलेंडरमध्ये पाहिलं, कारण त्याची साऊथ इंडियाला ट्रिप होती. आणि अर्जुन म्हणाला, okay, I have no problem, मला पिकनिकनंतर तिकडे जायचं आहे. आणि फोन ठेवला. आणि अर्जुन मनात म्हणाला, स्वीटी गेली असेल का हॉटेलवर? नक्कीच गेली असेल. टायगरनं प्लॅन केला आहे म्हणजे तो सक्सेस होणारच, नो डाऊट. मग फायनली पिहू आणि स्वीटी हॉटेलच्या बाहेर पोहोचल्या आणि पिहू आता बहाणा करत फोन काढून म्हणाली, आरव तू येतोस ना? ठीक आहे ये, मी थांबते तुझ्यासाठी इथेच. मग ती स्वीटीला थोडी लाजत म्हणाली, Sweety, if you don't mind please तू आत जातेस का? मी लगेच तुला जॉईन करते, पण त्याआधी मला आरवसोबत थोडंसं, असं म्हणून पिहू आणखीन लाजली. आणि स्वीटीला समजलं की तिला काय म्हणायचं आहे. आणि स्वीटी लगेच म्हणाली, पिहू दी ओके, तुम्ही दोघेही हवा तेवढा वेळ घ्या, मी आत आहे. मग स्वीटी आत गेली आणि तिथेच लपून बसलेला आरव लगेच बाहेर आला. आता यांचं होईपर्यंत इतका वेळ आपण कुठं थांबायचं, असं पिहू म्हणाली.
आणि आरव तिला हसून म्हणाला, मी सोबत असताना तुला हा प्रश्न पडलाच कसा? असं म्हणून त्यानं तिला 2 पिक्चरची तिकीटं दाखवली आणि दोघेही तिथूनच परस्पर पिक्चर बघायला सटकले. आणि स्वीटी जशी गेटमधून आत आली तसं गेट बंद झालं. ती हळूहळू पुढे आली आणि आता तिला तिथं कसलीच तयारी दिसत नव्हती. ती हॉटेलची फ्रंट साईड होती आणि तिने थोडंसं कानोसा घेतला तर हॉटेलमध्ये पूर्ण शुकशुकाट होता. इतकं फेमस हॉटेल होतं ते आणि इथे एकही माणूस नाही आज. आज तर बर्थडे पार्टी होती इथं, मग तर किती गर्दी असायला हवी होती, पण तसं काहीच नव्हतं. मग तिने तिथल्याच एका वर्करला विचारलं, एक्सक्यूज मी, इथे बर्थडे पार्टी आहे का? आणि तो वर्कर म्हणाला, येस मॅम, ती हॉटेलच्या बॅक साईडला आहे. मग स्वीटी तिथं गेली तर तिथेही कोणीच नव्हतं. तिथेच बाजूला स्विमिंग पूल होता आणि त्याच्या पलीकडे मोठं लॉन होतं आणि त्या लॉनवर काहीतरी डेकोरेशन केल्यासारखं होतं. भरपूर फ्लॉवर्स, बलून, रिबन्स लावलेले दिसत होत्या आणि लायटिंगसुद्धा केलेलं होतं. आणि स्वीटीला वाटलं बहुतेक तिथेच बर्थडे सेलिब्रेशनची अरेंजमेंट असेल आणि केक कट करण्याची सुद्धा. मग स्वीटी तिकडे जायला निघाली आणि तिचं सगळं लक्ष वर होतं, खाली तिनं पाहिलंच नव्हतं. आणि इतक्यात एक वर्कर पुढे आला आणि तिला म्हणाला, मॅम प्लीज तुम्ही तुमचे सँडल काढून ठेवता का? स्वीटी थोडी शॉक झाली आणि म्हणाली, का? मी का माझं सँडल काढू? आणि वर्कर तिला म्हणाला, मॅम समोर पहा. आणि स्वीटीने पाहिलं तर तिच्यासमोर अख्खा रस्ताभर रेड गुलाबाच्या पाकळ्या पसरलेल्या होत्या. आणि स्वीटी थोडी संकोचून म्हणाली, सॉरी हं, मी पाहिलं नाही, मी दुसऱ्या बाजूने जाते ना. आणि इतक्यात तो वर्कर म्हणाला, नो मॅम, तुम्ही यावरूनच जायचं आहे. स्वीटीला थोडं विचित्र वाटलं आणि ती म्हणाली, म्हणजे सगळ्या गेस्टनी यावरून जायचं? इतकी छान अरेंजमेंट केली आहे का या पार्टी ओनरने? आणि तो वर्कर म्हणाला, त्यांच्या गर्लफ्रेंडचा बर्थडे आहे ना, म्हणून हे सगळं केलं आहे. आणि स्वीटी मनात थोडी नाराज होत म्हणाली, लोक गर्लफ्रेंडसाठी काय काय करतात, सगळ्या गेस्टसाठी फुलांच्या पायघड्या घातल्या आहेत, मग तो त्याच्या गर्लफ्रेंडसाठी काय करेल? जगातलं प्रत्येक सुख तिच्या या गुलाबांच्या पाकळ्यांसारखं तिच्या पायाशी आणून टाकेल. किती लकी आहे ना ती मुलगी जिचा बॉयफ्रेंड तिच्यावर इतका प्रेम करतो. नाहीतर मी इतकी अनलकी आहे की प्रेमाचं कन्फेशन देण्या अगोदरच सगळं संपलं.
मग स्वीटीने सँडल बाजूला काढून ठेवले आणि हळूच त्या थंड थंड गुलाबांच्या पाकळ्यांवर पाय ठेवला. तसं तिला इतका वेळ लांबून चोरून पाहणारा आर्यन म्हणाला, welcome my princess, welcome in my life. अशीच अलगद चालत माझ्या आयुष्यात ये आणि माझ्या हृदयाची हार्ट क्वीन हो. आता गुलाबांचा रस्ता संपला आणि सुरू झाला रेड व्हाईट बलूनने भरलेला रस्ता. आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला हार्ट शेपमध्ये फ्लावर्स आणि बलूनचं डेकोरेशन केलं होतं. आणि स्वीटीला तर समजतच नव्हतं की हे नक्की बर्थडे पार्टी आहे की कोणाचं व्हॅलेंटाईन डे पार्टी आहे. पण तिला हे सगळं पाहताना खूप छान फील होत होतं. ती एकटीच तिथं होती आणि जणू काही ते तिच्यासाठीच आहे असं वाटत होतं तिला. आता यावेळी इथे आणखीन कोणी का नाही हे विचार तिच्या डोक्यात आलेच नाहीत आणि आणखीन पुढे काय काय असेल याची उत्सुकता तिला वाटली. आणि ती तिथल्या वर्करला म्हणाली, एक्सक्यूज मी, इथं कोणीच कसं नाही? अजून पार्टी सुरू झाली नाही का? आणि तो वर्कर म्हणाला, मॅम, हे अख्खं हॉटेल बुक झालेलं आहे आणि ते सुद्धा फक्त एका माणसासाठी. आणि आता स्वीटी शॉक झाली आणि म्हणाली, वॉट, फक्त एका माणसासाठी? इतकं मोठं 7 स्टार हॉटेल बुक झालं आहे? पण इथे तर बर्थडे पार्टी होती असं सांगण्यात आलं मला. तुम्ही सांगू शकाल का मला की हे कोणी बुक केलं आणि कोणासाठी? आणि तो वर्कर म्हणाला, सॉरी मॅम, आम्हाला त्याची परमिशन नाही. आणि आता स्वीटीला जाम टेन्शन आलं. ती पळतच तिथून निघाली. ओ गॉड, पिहू ती चुकून दुसऱ्या पत्त्यावर आली की काय मला घेऊन, असं म्हणून तिने फोन काढला, पण पिहूचा फोन लागेना. इतक्यात एक वर्कर तिला अडवून म्हणाला, मॅम प्लीज, आता तुम्ही इथून जाऊ शकत नाही. स्वीटी आता घाबरलीच. हा माझ्यासाठी ट्रॅप तर नव्हता ना? मला कोणी फसवलं तर नाही ना? असे विचार तिच्या मनात यायला लागले आणि ती खूप घाबरून तिथून निघाली. इतक्यात तिच्यावर गुलाबांच्या पाकळ्यांचा वर्षाव व्हायला सुरुवात झाली आणि ती जाग्यावर पुन्हा शॉक होऊन थांबली आणि त्या वर्करला घाबरून म्हणाली, हे काय आहे? तुम्ही मला सांगाल का? हे बघा, हे चांगलं होणार नाही. तुमचे मॅनेजर कुठे आहेत त्यांना बोलवा. वर्कर म्हणाला, मॅम प्लीज, आम्हाला काहीही बोलण्याची परमिशन नाही आणि तुम्ही इथून जाऊसुद्धा शकत नाही. It's an order. Sweety आता जाम वैतागली आणि आर्यन मात्र तिच्याकडे पडद्याआडून चोरून बघत होता आणि त्यातल्या गुलाबाच्या पाकळ्या तिच्या केसांमध्ये अडकल्या होत्या आणि खूप सुंदर दिसत होती ती त्या रूपात. तशी चिडलेली, नाकावर राग असलेली, नेहमीसारखी रागानं धुमसत असलेली स्वीट स्वीटी. आणि स्वीटी म्हणाली, अरे असं कसं नाही जाऊ देणार तुम्ही मला, असं म्हणून ती तिथून निघाली. आणि आर्यननं इतक्यात माईक हातात घेतला आणि मोठ्याने म्हणाला, hey hi hello miss beautiful, तसं स्वीटीनं इकडं तिकडं कावरी बावरी होऊन पाहिलं आणि आर्यननं जसं बोलायला सुरुवात केली तसे सगळे वर्कर तिथून निघून गेले. आणि आता तिथे होते फक्त तो आणि फक्त ती, जसं त्याला अपेक्षित होतं तसं, आणि फक्त रोमॅन्टिक वातावरण. आणि स्वीटी आता त्याच्या आवाजाचा कानोसा घेत थोडीशी पुढं आली आणि म्हणाली, कोण आहे? आता कोण बोललं? बाहेर ये आणि तुझा चेहरा दाखव आणि तुझं नाव काय आहे? आणि तो म्हणाला, नाम में क्या रखा है, काम से काम रखो. और आज तुम इतनी खूबसूरत लग रही हो कि तुम्हारी खूबसूरती की तारीफ में ये दो लफ्ज़ हमारी तरफ से. जब से तुम्हें देखा है तब से कितने बेचैन हैं हम. जब से तुम हमारे दिल में रहने लगी तब से हमारे ही नहीं रहे हम. आणि हे ऐकून स्वीटीला खूप धक्का बसला आणि म्हणाली, ओ my God, हा कोण आहे मूर्ख? ना चेहरा दाखवते ना मला पाहिलं, आणि चुकून भलत्याच व्यक्तीला हा त्याचं लव कन्फेशन देतोय की काय? आणि स्वीटी म्हणाली, हे बघ, तुला काहीतरी गैरसमज झाला आहे. आता तू जे काही बोललास ते माझ्यासाठी नाही, मी निघते आणि खबरदार तर याच्यापुढे एक शब्द बोललास तर. आणि आर्यन म्हणाला, वेट डार्लिंग, इतनी भी क्या जल्दी है, जाना तो मुझे भी है लेकिन तुम्हारे साथ. आता ती खूप चिडली आणि म्हणाली, तुझी फालतूगिरी बंद कर आणि समोर ये. नक्की कोण आहेस तू? मी तुला ओळखत नाही, समजलं? आणि आर्यन हसून म्हणाला, उफ, हाय ये गुस्सा. एक हम है जो आप पर प्यार के फूल बरसा रहे हैं और एक तुम हो जो शोले बरसा रही हो. ये तो बहुत बड़ी नाइंसाफी है. स्वीटीनं तर आता डोक्यालाच हात मारला आणि म्हणाली, हा तर फुलटू मजनू दिसतोय. आणि मग स्वीटी म्हणाली, ओके, तसंही तू कोण आहेस हे जाणून घेण्यात मला काहीच इंटरेस्ट नाही, मी निघते. असं म्हणून ती निघणार इतक्यात तिच्या समोरच असलेल्या स्विमिंग पूलच्या कारंजामध्ये पाण्याचा फवारा उडला आणि त्यावर अक्षरं उमटली, I love you Divya. आणि ते पाहून स्वीटीनं तोंडावरच हात ठेवला. आणि पुन्हा आर्यन म्हणाला, आता तरी थांबशील ना? आता तरी कळलं ना तुला की हे सगळं तुझ्यासाठी आहे? तुला आवडतं ना मी तुला चिडवलेलं, मी तुझ्याशी भांडलेलो, मी तुझ्यावर रुसलेलो, मी तुझ्यावर ओरडलेलो, तुला सगळं आवडतं ना? आता हे सगळं पाहून स्वीटी त्या आवाजाच्या दिशेने बघून थोड्या हळू आवाजात म्हणाली, कोण आहेस तू? समोर का येत नाहीस? आर्यन म्हणाला, समोर तर मी येणारच आहे आणि मी तुझ्या समोरच आहे, तुझ्या खूप जवळ आहे, तुझ्या मनात आहे, तुझ्या ब्रेनमध्ये आहे आणि तुझ्या हार्टमध्ये आहे.
आता तरी ओळखलंस की मी कोण आहे? आता त्याचे शब्द स्वीटीला गोड वाटायला लागले आणि ती म्हणाली, नाही ओळखलं मी की तू कोण आहेस. आता तू समोर ये, नाहीतर मी निघाले. असं म्हणून ती थोडी गालात हसली, कारण कदाचित आता तिनंही त्याच्या बोलण्यावरून ओळखलेलं होतं की तो कोण आहे. कारण त्याचा बोलण्याचा हटके अंदाज फक्त त्याचाच असू शकतो. त्याची कॉपी दुसरं कोणीच करू शकत नाही. तो युनिक होता, सबसे अलग होता. तो तिचा आर्यन होता. पण हे सगळं त्याने तिच्यासाठी सरप्राईज म्हणून केलं याचंच तिला आश्चर्य वाटलं होतं. पण आता त्याचंही आश्चर्य वाटून घेण्याची गरजच नव्हती, कारण तो तसाच होता. नेहमीच तिला खूप सतवायचा आणि शेवटच्या क्षणी आनंद देऊन जायचा आणि तोच आनंद तिच्या कायम लक्षात राहायचा आणि बाकी सगळा त्यानं दिलेला त्रास ती विसरून जायची. मग स्वीटी पुन्हा म्हणाली, तू समोर येणार आहेस की मी जाऊ? आणि आर्यन मनात म्हणाला, स्मार्ट गर्ल, लगेच ओळखते. आणि नेहमीची धमकी दिली, समोर येतोस की निघून जाऊ? तू निघून गेलीस तर मी इथे एकटा काय करू मिस डफर? असं म्हणत तो तिच्या मागे आला आणि तिला म्हणाला, आता बस झाली इतक्या वर्षाची आख मिचोली, हे घे, आलो मी तुझ्यासमोर, बट don't move, अजिबात पाठीमागे बघू नकोस, त्याआधी माझ्या काही प्रश्नांची उत्तरं दे. आणि स्वीटी थोडी लाजून म्हणाली, कोणते प्रश्न? आर्यन म्हणाला, जास्त अवघड नाहीत, पण जेव्हा मी जिममध्ये असेल तेव्हा माझा घाम पुसून देशील का? माझ्यासाठी बदामाचं दूध बनवशील का? जेव्हा मी स्ट्रेसमध्ये असेल तेव्हा माझा स्ट्रेस घालवण्यासाठी माझ्यावर भरपूर प्रेम करशील का? And last and most important question, जशी माझी मम्मा माझ्या डॅडची सोलमेट आहे तशी तू माझी सोलमेट होशील का? बोल ना मिस सुभेदार, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. आता हे सगळं ऐकून स्वीटीला आकाश ठेंगणं वाटत होतं. आत्ता 5 मिनिटापूर्वीपर्यंत तिने काय विचार केला होता त्याच्याविषयी आणि हे सगळं काय घडत होतं. शेवटी तो तिचाच होता आणि तिलाच मागणी घालत होता. म्हणजे पिहू दी म्हणत होती ती खरं होतं, तो तिलाच लाईक करतो. आता आर्यन आणखीन तिच्या खूप जवळ गेला. तिच्या हळूच कानाजवळ त्याने त्याचे ओठ नेले आणि म्हणाला, ओय मिस सुभेदार, जल्दी बोलो ना, हा या ना, मिसेस देसाई बनना है की नहीं? आणि त्याच्या ओठांच्या छोट्याशा स्पर्शानं स्वीटी खूप शहारली आणि तिथून लाजून पळायला लागली. इतक्यात त्यानं तिचा हात पकडला आणि गाणं म्हणायला लागला, मेरे रंग में रंगने वाली परी हो या हो परियों की रानी, या हो मेरी प्रेम कहानी, मेरे सवालों का जवाब दो दो ना.
असं शेवटचं वाक्य म्हणून त्यानं तिला झटकन तिच्या दिशेने वळवली आणि तिची नजर डायरेक्ट त्याच्या धारदार नजरेत गेली आणि स्वीटीला खूप लाज वाटत होती आता त्याच्याकडे बघायची. हे त्यानं खूप मोठं सरप्राईज दिलं होतं तिला. याही वेळी तिला फुल बनवण्यात तो जिंकला होता आणि ती तरी काय तेव्हा तन्वीसारखं त्याच्यासमोर हरायला आणि सर्वस्व अर्पण करायला तयारच होती. आता आर्यनने दोन्ही हाताने तिची नाजूक कंबर पकडली. तसेच स्वीटीचे श्वास वाढायला लागले आणि त्याने तिला एक स्टेप पुढे घेतली आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, बोल ना मिस सुभेदार, तू तयार आहेस ना माझी सोलमेट व्हायला? आणि स्वीटी थोडी लाजून म्हणाली, आधी तू सांग, हे सगळं काय आहे? आर्यन म्हणाला, सवाल का जवाब सवाल नहीं होता मिस सुभेदार, पटकन बोल ना. स्वीटी म्हणाली, आधी तू बोल, मग मी बोलणार. मी खूप वेळा बोलून झालं पण तू ऐकलं नाही. आर्यनला आता धीर धरवत नव्हता. तो म्हणाला ओके, आणि त्यानं दोन टाळ्या वाजवल्या. तशा त्या दोघांभोवती अख्ख्या लॉनवर I love you Divya असे फ्लेक्स झळकू लागले. फटाक्यांची आतिषबाजी सुरू झाली आणि त्या दोघांच्या अंगावर पुन्हा पुष्पवृष्टी झाली. स्विमिंग पूलमधून कारंजं पुन्हा झळकू लागलं आणि असं वाटत होतं की आता खूप मोठं जंगी सेलिब्रेशन इथं सुरू आहे. वर्ल्ड कप मॅच जिंकल्यावर असतं तसं, किंवा एखादा खूप मोठा दिवाळीसारखा फेस्टिवल सुरू होता असं सेलिब्रेशन चाललं होतं ते. आणि ते सगळं बघून ती भारावून गेली. आर्यनने आता एक गुलाबाचं फूल घेतलं, तिच्याच पुढं उभा राहिला आणि एका गुडघ्यावर बसून Divya I love you, I love you so much असं म्हणाला. आणि स्वीटी आता फुलच घेईना, तशीच हाताची घडी घालून तोंड वाकडं करून उभा राहिली. मग त्यानं ओळखलं की मॅडम इतके तेवर का दाखवत आहेत. ते दोघे एकमेकांचा श्वाससुद्धा ओळखत होते, मग इतकं तर ओळखणारच तो. आणि पुन्हा तिच्यासमोर त्याने घसा साफ करून फूल पकडलं आणि म्हणाला, okay, I love you miss Subedar. आणि स्वीटीने आता खुश होत हाताची घडी सोडली आणि खूप प्रेमाने त्याच्या हातातून फूल घेतलं. हळूच एक फुंकर त्याच्या चेहऱ्यावर घातली. तसे आर्यनने डोळे मिटून घेतले आणि तेच गुलाबाचं फूल तिनं त्याच्या गालावर टेकवलं आणि त्या गुलाबाच्या फुलावर तिनं किस केला. तसा तिच्या थोड्याशा ओठांचा स्पर्श त्याच्या गालाला झाला आणि आर्यन गालात हसला. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन I love सांगणार नाही जा, असं म्हणून तिथून पळाली. आणि आर्यन मला, ओय, this is a cheating, this is not fair, असं नाही चालणार, असं म्हणून त्याने तिला पुन्हा पकडली. आणि स्वीटी आता खूप हसत होती. आणि आर्यन तिला म्हणाला, आता लवकर बोलतेस की नाही का उचलून पाण्यात फेकू तुला? स्वीटी म्हणाली, मी खूप बोलले पण तुला ऐकायचं नव्हतं ना, मुद्दाम करत होतास ना तू, मग आता कशाला मी बोलू? आर्यन मला, स्वीटी असं करणार नाहीस का तू, असं नाही करायचं हां.
बोल ना प्लीज, मी तुझं ऐकत नव्हतो कारण मला तुझ्यासाठी हे सगळं करायचं होतं. आणि स्वीटी म्हणाली ओके. आता तिने त्याला तिथेच गुडघ्यावर खाली बसण्याचा इशारा केला आणि सरळ जाऊन त्याच्या गुडघ्यावरच बसली, लहानपणी बसायची तशी. आणि त्याच्या गळ्यात हात टाकून त्याच्या डोळ्यात डोळे घातले आणि म्हणाली, आर्यन I hate you. तसं आर्यननं वैतागून तिला मिठीत उचलली आणि स्विमिंग पूलमध्ये फेकायला निघाला. तशी स्वीटी घाबरून म्हणाली, Aryan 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 I love you बाबा. आणि आर्यन गालात गोड हसला. आणि शेवटी दोघांनीही लहानपणापासूनच्या दोघांच्या नात्याला साजेसं असं चुलबुल नटखट लव कन्फेशन तर देऊन टाकलं. आणि इथून पुढची सगळी लाईफसुद्धा अशीच खट्टी मिठी असणार होती, यात काही वादच नव्हता.